अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें.
बोज्जा गोदूताई परोळेकर, चारशे शहाण्णव बिडी घरकुल कुंभारी, घर नंबर चारशे शहाण्णव भागिले तीन. माझा एकुलता एक मुलगा काल रात्री अचानक अकरा वाजता झालं का साडेदहा वाजता मला काही माहीत नाही. मला दीड वाजता पोलिसांचा फोन आला. मी दोनदा फोन उचलले नाही, कोणाचा तरी चुकून आला असेल किंवा माझा हात मोबाईलवर पडला असेल म्हणून मी फोन दोनदा फोन कट केले. नंतर मग तिसऱ्यांदा बघावं डेअरिंग केली मी बोलायची एवढ्या रात्री दीड वाजता पण डेअरिंग करून म्हटलं कोण आहे तुम्ही म्हणलं तर हां मी पोलीस आहे म्हणे. म्हटलं काय झालं सर? मग म्हणलं काय झालं सर म्हणलं तर नाही नाही तुम्ही हर्षल बोजा कोण आहे तुमचा? म्हटलं माझा मुलगा आहे. नाही त्यांना मर्डर झालं, त्यांना सिव्हिलमध्ये आहे त्यांनी, तुम्ही अर्जंट या. म्हटलं मी परगावी आहे, मी पंधरा दिवस झाले पंधरा प परगावी आले, मी आता येऊ शकत नाही, मी सगळ्या आमच्या नातेवाईकांना घेऊन सकाळी येते म्हणून सांगितलं. तेच आम्हाला को
आता सध्या तुम्ही पोलिसांना तुमची काय मागणी आहे?
काय नाही, आम्हाला न्याय मिळून पाहिजे. कोण हे केलं ना ते आम्हाला सोबत पाहिजे. फक्त आम्हाला त्यांचा चेहरा दिसू द्या, त्यांचं हे दिसू द्या, आम्ही काय करायचं ते आमच्या आमच्या कॅपॅसिटीप्रमाणे आम्ही काय करायचं ते करतो. आमचं जेवढं अंथरूण आहे तेवढ्या अंथरुणात पाय पसरून त्यांना काय शिक्षा द्यायची ते आम्ही देतो.
त्याचं कोणासोबत भांडण वगैरे होतं का?
अहो सर, मी पंधरा दिवस झाले गावाला गेले, अहमदनगरला गेलते मी, कार्यक्रम होते दोन तीन, आणि त्याचा विवाह झाला नाही म्हणून मी त्याला परवा फोन केलते.
कुठल्या गावाला गेले तुम्ही?
फोन करून त्याला म्हटलं अरे हर्षल, तेव्हा जेवत कधी म्हणजे रात्री दहा साडे दहा वाजता केलं तर गाडीवर असतो ना, म्हणून आम्ही काळजीने फोन करत नव्हतो, गाडीवर असल्यामुळं आम्ही फोन करत नसतो. साडेदहा नंतर मी फोन केला, तो म्हणला मग मी जेवायला लागलो. काय आणलं रे म्हणलं तर भाजी पोळी आणली बाहेरून, जेवायला लागलो म्हणलं. माझा फोन कट झाला होता. परत त्यांनी तिकडून फोन लावला. मग म्हटलं असं असं रे आपल्याला पितृदोष काढायला जायचं ना याला नाशिकला, दोन दिवस येऊन जा. हा मम्मी येतो म्हणला. एवढं बोलला, फोन कट केला. आणि काल दीड वाजता मला फोन आला, स तुमची बॉडी सिव्हिलमध्ये तुम्ही या. म्हटलं मी नगरला आहे, माझे नातेवाईक पण इथंच आहे, मी सकाळी येते, आता मी काही येऊ शकत नाही. आम्ही सकाळी चार वाजता गाडी करून आलो सगळेजण, सात आठ जण. तेवढं माझा एकुलता एक मुलाला कोण हे केलं, मला ते न्याय मिळून द्या आणि मला त्यांचे चेहरे बघू द्या. माझ्या कॅपॅसिटीप्रमाणे मला जेवढं करायचं तेवढं मी करू शकते, तेवढंच.
पाणी.
नमस्कार. काल रात्री काल शनिवारी रात्रीच्या सुमारास जी घटना घडली, हे विनायक म्हणजे हर्षल बोज्जा हा एक मूर्तिकार होता मुलगा, कष्ट करून स्वतःचं घर चालवणारा. इथे जर सोलापुरात काम नसेल तर बाहेर हैदराबाद, ना नांदेड विंदेड अशा विविध ठिकाणी काम करून काम करणारा, अक्कलकोटला वगैरे काम करून येऊन घर चालवणारा गरीब गरीब घराचा एक मुलगा होता. आणि अशा ह्या गरीब घराच्या मुलाला काल रात्री खंजर खुपसून दगड डोक्यात घालून बेवारस मारून टाकले आणि त्या आरोपींना अजूनही डिपार पोलिसांनी हुडकले नाहीत. आणि आतापर्यंत हे अशी घटना भरपूर घडत आलेत. आठवड्यात पंधरा दिवसात घटना घडत आहेत आणि आरोपी पण नाही भेटत. मग काय उपयोग आहे डिपार्टमेंट आणि प्रशासनाचा? आता आम्ही प्रशासनाचं हे करून आज आजच्यापर्यंत वाट बघितलो. आता पोस्टमॉर्टम झालं, सगळं झालं, आता त्यांच्या घरचे रडायला लागले, त्यांना आधार कोण आहे? त्या एक एकच मुलगा होता. असं प्रत्येकजण व- पाळी पाळीने जर मरत असतील यंग मुले, अजून त्या मुलाचं लग्न झालं नव्हतं, तर प्रशासनाच्या हातात होत नसेल तर सांगा. उद्या आम्ही काय आमच्या हातून घडलं तर तुम्ही आम्हाला लगेच प- येऊन हे करताय, तुमच्या हातून होत नाही, मग आम्ही केलं तर मग आमच्यावर गुन्हा दाखल करताय लगेच. आणि अजून एक सध्याची मागणी आमची एवढीच आहे की ह्या दोन दिवसात, दोन ते तीन दिवसाच्या आतमध्ये त्या मुलांना जे आरोपी आहेत त्यांना आणून फाशीची शिक्षा द्या देण्यात यावी. जर नाही झालं तर त्या मुलांना पकडून आम्ही आणून आम्ही त्या जे माता माऊली आहेत त्यांच्या हातात मग विविध काय तर करून फा- प्रशासनात त्यांच्या कायदा हातात घ्यायला लावेल. मग मग नंतर ना तुम्ही प्रशासनाच्या विरोधात काय केलं म्हणून आमच्यावर गुन्हे दाखल करू नका. जर तुमच्या जर शासनाच्या हातात जर दम नसेल ना तर ते ते माता माऊली काय असती, दुर्गादेवी बनली तर हातात घेऊन काही करू शकते. मग जर तुम्हाला एखाद्या गरीब घराच्या मातेला जर तुम्हाला गुन्हेगार बनवायचं असेल तर बघा प्रशासनाने. आणि आमची एकच विनंती आहे पोलीस प्रशासनाने की भरपूर गुन्हे घडतायत, असल्या गुन्हेगारांच्या अशी शिक्षा द्यावी. फाशीची जर शिक्षा दिलीत की अजून एकदा असले गुन्हे होणार नाहीत, कारण वेळोवेळी होत आहेत. गुन्हेगार पण म्हणतात पकडलं काय एक चार पाच महिने एक वर्षांनी सुटतो आम्ही. कायदा कठोर व्हावं, कारण पकडलं, आत घातलं, जामीन झालं, विषय संपलं म्हणतात. कायदा कठोर व्हावी आणि जन्मठेपेची किंवा फाशीची शिक्षा व्हावी प्रत्येक गुन्हेगाराला. कारण पूर्व भागात जे नीलमनगर असो, एम I D C असो, नि नवीन घरकुल असो, विजयनगर असो, ह्या भागात पंधरा दिवसाला एक असंच बेवारस मयत मिळतं आहे. आणि विशेषतः ह्याच्या शेजारी चाकू मिळालेला आहे, दगड मिळालेला आहे, सगळं सहज मिळून जातं ना, फिंगरप्रिंट्स मिळून जाते, लोकेशन मिळून जातं आहे. पाच मिनिट लागत ना. जर त्यांच्या प्रशासनाने जर डिपार्टमेंटच्या मनात आलं तर पाच मिनिटात तरी पकडू शकतात, पण मनावर घेतलं तर. जर तेच एखाद्या आमदार आणि खासदाराचा जर मुलगा असला असता ना तर आत्तापर्यंत ते जो आरोपी आहे त्याला कस्टडीत घेऊन त्याला शासनाचं हे देऊन ते देऊन अजून अंतर्गत टॉर्चर खूप झालं असतं. मग का गरीब घराचा मुलगा आहे म्हणून होत नाही का? त्यांचा मुलगा नाही आहे का? वाऱ्यावर टाकलेले आहेत का? का राहू नये का गरीब गरीब मुलांचे लोक? हे प्रशासनाने उत्तर द्यावं आणि आम्ही दोन दिवस वाट पाहतो. मग त्याच्या पुढं आम्ही, कारण हे चौथी पाचवी घटना आहे, मग ह्याच्या पुढं आम्ही पुढचं जे पाऊल आहे आम्ही टाकतो.
अं, विनायक बुज्जा बोज्जा गरीब घरातला माणूस आहे, गरीब घरचा पोरगा, रोज माझ्याबरोबर बस उठत होता. अचानक काय घडलं काय नाही तर मला तर काय माहीत नाही. मला सकाळी कळालं की असं असं झालं. मग सकाळी जर मला कळालं तसं, जसं कळालं तसं मी आलो इकडं. मी इकडं आलो, जसं आता ते बॉडी थांबलेली आहे, बॉडी आम्ही देऊ दिलेली नाही त्याला अजून बी. पोलीस होते, सगळे होते, आम्ही बॉडी देऊ दिलेली नाही. मला आम्हाला मारेकरी पाहिजे. कोण मारलं, काय मारलं, कशासाठी मारलं, कारण याने कोणाची दुश्मनी नव्हती याची. हा असायलाच एकुलता काय चला बाबा असं काही नाही का चार पाच जण आहेत याच्याबरोबर दुश्मनी त्याबरोबर, तसं बी नाही. एकुलता एक पोरगा म्हणजे दुश्मनी कोणाबरोबर असू शकेल असून असून मग ते आम्हाला कळू द्या तेवढंच, आम्हाला तेवढं कळू द्या.
सोलापूरमध्ये पण जास्त जास्त राहत होता. सोलापूरमध्ये पण राहत नव्हता त्यांच्या.
हां, सोलापुरात जास्त राहत नव्हता. मग त्याचं कुठं का कनेक्शन का बाहेर का असेल असेल नसेल ते वेगळी गोष्ट, पण थोडं आम्हाला तेवढं पाठपुरावा पाहिजे की बाबा ह्याला कोण मारलं काय नाही, तेवढंच आपली इच्छा तेवढीच आहे की शनिवार येणार, रविवार जाणार, परत सोमवार तिकडं, परत शनिवार येणार त्याने.
बाहेर गावाचं. शनिवार येत होता, रविवार जात होता.
म्हणजे इथं सोलापूर राहतच नव्हता त्याने, पहिली गोष्ट. मग आपल्याला तेवढं फक्त त्याला कोण मारलं तेवढं पाहिजे आपल्याला. बरं सोलापूरचा कोण का राहीना, खून का बदला खून दिलो मी ओपन. त्याला जे मी मारलं असेल ना सोलापूरचा, खून का बदला खून मी स्वतः बोलतो त्याला. ओपन चॅलेंज त्यांनी येऊ दे की मग मारलो म्हणून, तो मी स्वतः बोलेन आणि त्याचा बदला मी स्वतः काढेन. नाही काढलो तेव्हा बोला मग. फक्त मला कळू दे की यांनी मारला आहे सोलापूरचा. का गरीबावर अन्याय हो, एकटा पोरगं ते,
आपण त्याचे कोण आहे?
दोस्त आहे मी त्याचा.
ते कुठं काम करत होता?
गणपती गोडाऊनमध्ये होता अक्कलकोट.
अक्कलकोटला.
पहिला इथं होता अशोक चौकात एम I D सीला, मग आत्ता त्याने अक्कलकोटला गेला.
विनायक बोलता.
विनायक बोज्जा.